संसदेचं आता अधिवेशन संपलंय. आम्ही मधल्या काळात बातम्या ऐकत होतो की राष्ट्रवादीच्या म्हणजे तुतारीच्या काही खासदारांना संपर्क केला जातोय. काय असं आहे, तुम्हाला संपर्क केला गेला?
मला वाटतं एक फॉल्स नॅरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न हा कायम केला जातो. याचं महत्त्वाचं कारण असं आहे,
नाही, स्वतः सुप्रियाताई म्हणाले की काही खासदारांना फोन गेलेत की बाप लेकीला सोडून आमच्याकडे या.
नाही हे मग हे संपर्क जेव्हा होतात तेव्हा राष्ट्रवादी Congress चा पार्लमेंटरी परफॉर्मन्स जर तुम्ही बघितला तर हा अत्यंत उजवा आहे. म्हणजे आज आठ खासदार आहेत आणि आठही खासदार हे पार्लमेंटमध्ये सतत वोकल आहेत. मला वाटतं असा संपर्क होतो याचा अर्थ नक्कीच त्या कामगिरीची ही दखल घेतली जाते.
हे खूप पॉलिटिकली करेक्ट उत्तर झालं.
परंतु no no this a fact.
तुम्हाला माझं तुम्हाला संपर्क केला की आमच्या पक्ष म्हणजे संपर्क तसा सोडावा, आमच्या पक्षात असा संपर्क केला का?
आता आमच्या पक्षात या हे कोणीही म्हणू शकतं ना, पण हे म्हणत असताना ही भावना का येते माझ्या महत्वाचं.
तुम्हाला म्हटलंय का कोणी? तुम्हाला कोणी म्हटलंय का म्हणजे
हो हो शंभर टक्के ना, सगळ्यांनाच संपर्क झाला होता.
अजित पवारांच्या पक्षाकडनं?
हो, सगळ्यांनाच संपर्क झाले होते त्यावेळी.
बरं, मग तुम्हाला काय सांगितलं होतं?
कसं आहे, त्यांना त्यांची ताकद वाढवायचा प्रयत्न करणं हे त्यांचं काम आहे. त्यांनी विचारणं यामध्ये काही फार मोठं गैर झालं असं काही नाही. त्यांना वाटलं त्यांची ताकद वाढवावी म्हणून त्यांनी विचारलं असेल.
तुम्ही नाही सांगितलं?
हो, त्यावेळी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांबरोबर राहणं हे राष्ट्रवादीच्या सगळ्या खासदारांची भूमिका आहे.
पण माझ्या का ते
पण महत्वाचं हे राहतं की या गोष्टींची आपण चर्चा जास्त करतो, कारण या गोष्टींची जेव्हा चर्चा घडवली जाते ना जास्त, तेव्हा महत्वाचे जे मुद्दे आहेत ना हे दुर्लक्षिले जातात. म्हणजे आता जसं तुम्ही Maharashtra च्या याच्यामध्ये जो आता हाय सिक्युरिटी नंबर प्लेटचा विषय, हा हाय सिक्युरिटी नंबर प्लेटचा विषय नेमका काय होतो? मग फक्त Maharashtra मध्येच तीन कंपन्यांना का वेगळं हे नॉमिनेट केलं जातं? त्यामधली एक कंपनी आहे, ह्या कंपनीचं ब्लॅकलिस्टमध्ये नाव आहे स्मार्ट कार्डच्या बाबतीमध्ये, तरी सुद्धा ती कंपनी हे होते. मग सर्वसामान्य लोकांच्या खिशाला जी चाट बसणार आहे, जर तीनशे रुपयाचं हे जर बघितलं तर साधारणतः तीन करोड लोकांचं नंबर प्लेट बदलायच्यात गाड्यांच्या, म्हणजे नऊशे कोटी रुपये जाणार कुठे आहेत?
ठीक आहे, बोलूया त्याच्या त्याच्याबद्दलही आपण त्याच्याबद्दल आपण एक वेगळी
हे जे महत्वाचे विषय आहेत, सोयाबीनचा विषय असेल, कांद्याचा विषय, पण दुर्दैवानं काय, मी गंमत तीच सांगतो, पार्लमेंटमध्ये सुद्धा हे जेव्हा महत्वाचे मुद्दे आहेत ना, या महत्वाच्या मुद्द्यांपेक्षा मग तुम्हाला फोन आला होता का, मग तुमचं काय म्हणणं झालं, याला चर्चेला जास्त महत्व जेव्हा दिलं जातं ना, त्या वाईट
पण ते घडतात त्या दुर्लक्ष कसं, कारण Maharashtra चं राजकारण गेल्या पाच वर्षात याच भोवती फिरतंय अमोलजी.
नाही, पण पण यातलं महत्वाची गोष्ट अशी होती कमलेशजी की जे सर्वसामान्यांच्या जीवन मरणाचे प्रश्न आहेत ना, किंवा सर्वसामान्यांच्या हिताचे जे प्रश्न आहेत, हे याच्यामध्ये कुठेतरी साईडलाईन होतात का, हा विचार तर आपल्याला प्रत्येक वेळी करावा लागतो ना.
हम्म. हम्म. खरा.